हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर फ्री ऑनलाईन blouse क्लासचा आज आहे दिवस 60 आणि आज आपण ह्या blouse ची संपूर्ण fitting बघणार आहोत. पुढील भाग आपण स्टिच केलेला आहे, पाठीमागील भाग स्टिच केलेला आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पूर्ण स्टिचिंग आणि fitting च्या महत्त्वाच्या टिप्ससुद्धा तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर चला, तर बघा, आत्तापर्यंत आपली बाही पूर्ण दोन्ही बाही ही डिझाईन करून झालेली आहे. पाठीमागील भाग सुद्धा आपला स्टिच झालेला आहे आणि पुढील भाग सुद्धा मी तुम्हाला स्टिचिंग दाखवलेली आहे. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण fitting बघणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपण बाही बाजूला ठेवून घ्यायची आणि जो पाठीमागील भाग आहे तो ठेवून घ्यायचा सरळ, ठीक आहे. त्यानंतर हा जो पुढील भाग शिवलेला आहे तो असा एक साईड ठेवून घ्यायची आणि त्यानंतर दुसरी. तर आता आपल्याला पहिल्यांदा शोल्डर जॉईंट करायचं आहे. शोल्डर जॉईंट करताना पहिल्यांदा थोडीशी 1.25 इंचावरती टीप मारून घ्यायची. त्यानंतर आतल्या बाजूला फोल्ड करायचं आणि आतल्या बाजूला आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारायची आहे. डबल टीप मारायचं आणि इथे लॉक करायचं आहे. तर बघा, शोल्डर जॉईन केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला हे चारही साईड चेक करून घ्यायचे आहेत. तर उंची ही ऑलरेडी सेम होती, त्यामुळे मी पुन्हा एकदा चेक केलेली नाही. पहिले चेक केली होती तर सेम आहे. पुढील उंची पाठीमागील उंची चेक करून मग शोल्डर जोडायचं असतं. तर बघा, जो ह्या blouse चा जो ह्याचा मध्य आहे, ठीक आहे, बघा इथे मध्य आहे. तर पाठीमागील भागाचा जो मध्य आहे ना त्यावरती हा बटनचा भाग ठेवून घ्यायचा असा, ठीक आहे, सॉरी काच जो आहे तो ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे ठेवून घ्यायचंय जिथे आपण लूक लावणार आहोत, हुक लावणार आहोत तिथे, आणि तिथे एक टाचणी पिन लावून घ्यायची. आता हा जो एक्स्ट्राचा भाग आहे ना, हे बघा, हा एक्स्ट्राचा भाग तो कटिंग करायचा आहे, कारण आपल्याला चारी बाजू सेम करायच्या असतात. उंची तर सेम आहे ऑलरेडी, पण आता आपण हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कटिंग करायचा आहे. तर असं ठेवून घेतलं बघा, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि जो एक्स्ट्राचा कपडा असेल तो आपल्याला कटिंग करायचा आहे.
ठीक आहे, झालं. चारही साईड आपण सरळ करून घेणार आहोत. ह्या चार साईड सेम आहेत का हे बघायचं. हे बघा, असं पकडायचं, सरळ एकावर एक ठेवायचं व्यवस्थित आणि ह्या साईड सुद्धा चेकआउट करायच्या आहे मुंड्याच्या साईडच्या. कमी जास्त असेल तर लगेच कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं आहे पाव इंच, तर ते व्यवस्थित चारही साईड चार पदर व्यवस्थित धरायचंय आणि कॉर्नरवरती आपल्याला कटिंग करायचं आहे. हे बघा, ठीक आहे. तर आता हे आपलं सरळ झालेलं आहे. आता आपण लावणार आहोत बाही. तर बघा, बाही लावण्यासाठी आता ही बाही लावायची असेल तर पुढच्या बाजूला खोलवा असेल, ही साईड आपल्याला ह्या साईडला घ्यायची आहे. तर काय करायचंय, सगळ्यात अगोदर बाही लावण्या अगोदर बाही सुद्धा चेक करायच्या की दोन्ही सेम आहेत का. हे बघा, असं पकडायचं, याचे पण चार पदर जसे आपण खालचे पकडले तसे याचे ऑलरेडी सेम आहेत. हे बघा, ठीक आहे. तर डायरेक्ट बाही लावायला घेते. तर हा जो पुढील खोलवा आहे तो पुढच्या बाजूला यायला पाहिजे आणि पाठीमागील पाठीमागील बाजूला. तर बघा, हा जो मध्य आहे त्या मध्यापासून आपल्याला ह्या शोल्डरला लावून घ्यायचं आहे. आता तर टाचणी काढली तरी चालेल. हे बघा, आणि उलटा ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित अर्धा इंचावरती व्यवस्थित आपल्याला तिथे टिपा मारायच्या आहेत. तुम्ही नवीन असाल तर अशा मार्क करून घ्यायचं, प्रॅक्टिस असेल तर डायरेक्ट पण करू शकतात. आणि मध्यातून व्यवस्थित टीप घेत आपण पूर्ण बाही त्या बाजूला पण आणि ह्या बाजूला पण जॉईन करून घ्यायची.
तर बघा इथे मध्यातून व्यवस्थित टीप मारून घेतली एका साईडला आणि दुसऱ्या साईडला टीप न मारता आपल्याला चारही साईड चेक करायचे असतात, त्यासाठी दुसरी बाहीसुद्धा आपण टीप आता इथे चेक लावून घेणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी एक एक टीपच फक्त मारून घेतली आणि चेकआउट केलेलं आहे. बघा.
कमी जास्त असेल तर आपल्याला टीपमध्ये ॲडजस्ट करून घ्यावं लागतं ते. सेम आहे. तर आता आपण दोन्ही बाह्या पुन्हा एकदा टीप मारून घेणार आहोत, डबल टीप झाल्यानंतर
आपण सरळ पहिले एक टीप मारून घ्यायची आहे, सरळ, ठीक आहे, आणि नंतर आतल्या बाजूने दुमडायचं आहे.
तर बघा इथे सरळ बाजूला एक टीप मारून घेतली पाव इंचावरती, थोडासा कपडा जास्त होता सो तो कट करून घेतला आणि त्यानंतर पुन्हा आतल्या बाजूला सुद्धा एक टीप मारून घेतली, दुसऱ्या बाजूला सुद्धा बाहेरील बाजूला एक टीप मारून घेतली आणि त्यानंतर त्याला सुद्धा आतल्या बाजूने दुमडलं आणि त्याला सुद्धा आपण एक टीप फायनल मारून घेतलेली आहे.
आपल्याला बाहीच कमरेचा चौथा भाग इथे टाकायचा आहे, कमरेवरती बरोबर, ठीक आहे.
तर बघा इथे कमरेचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला छातीचा सुद्धा चौथा भाग, आपली जेवढी छाती असेल, तुमचा blouse चं माप वेगळं असू शकतं, इथे वेगळं आहे, सो जो आपला छातीचा चौथा भाग असेल तोही आपण व्यवस्थित पकडायचा आहे आणि व्यवस्थित जेवढा तुमचा चौथा भाग असेल तेवढा आपण तिथे टाकून घ्यायचा आहे, ठीक आहे. छातीचा चौथा भाग प्लस कमरेचा चौथा भाग असं टाकलेलं आहे. त्यानंतर तुमचा जेवढा दंडगोल असेल त्याचं निम्मे असतं, निम्मे टाकायचं आहे इथे दंडगोल, ठीक आहे. आणि त्यानंतर आपण सरळ रेषा मारून घ्यायची आहे स्केलने आणि त्यानंतर स्केलने रेषा मारून झाल्यानंतर आपण फायनल टीप ही मारून घ्यायची आहे बघा, ठीक आहे.
म्हणजे टीप इकडे तिकडे होत नाही, व्यवस्थित येते. हे बघा असं सेम अगदी त्या साईडला सुद्धा आपली मापं टाकून घ्यायची व्यवस्थित आणि व्यवस्थित पकडायचं सरळ आणि टीप मारून घ्यायची. इकडे सुद्धा तशीच. आता बघा ह्या आपली fitting ची टीप झाल्यानंतर इथे तुम्ही एक्स्ट्रा टिपा सुद्धा कस्टमरला मारून द्यायच्या. त्यानंतर तर बघा आता इथे बाही जी आहे त्या बाहीच्या डिझाईनमध्ये हे मी ग्रीन कलरचे मणी टाकलेले आहेत, नाही तर तसेच मणी मला मागील सुद्धा blouse ची जी आपण डिझाईन बनवली आहे तर तिथे सुद्धा टाकायचे आहेत.
हे बघा, आता आपला blouse रेडी झालेला आहे. तुम्हाला मी मणी दाखवते कुठे टाकायचे आहेत ते. तर हे जे ग्रीन मणी आहेत बघा, हा जो blouse आहे ह्याला डॉटेड ग्रीन आहे, त्यामुळे मी इथे ग्रीन वापरला. आणि आता इथे बघा, तर ही जी डिझाईन बनवली आहे ना, सो इथे सुद्धा थोडंसं मी इथे ते मणी टाकून इथे लावून घेत आहे. तर बघा फ्रेंड्स, फायनली आपला असा हा blouse रेडी झालेला आहे. इथे बघा, मी पाठीमागील भागाला सुद्धा इथे मणी लावून घेतलेले आहेत ग्रीन कलरचे. ठीक आहे, तर फायनली आपला असा हा blouse झालेला आहे. इथे सुद्धा तुम्हाला दिसू शकतात ग्रीन कलरचे छान असे डॉटमध्ये 3 लावलेले आहेत इथे मी छोटे छोटे. ठीक आहे, इथे तुम्ही छोटेसे लटकन सुद्धा लावू शकता. तर बघा, असं छान असा आपला फायनली आपला असा हा blouse इथे रेडी झालेला आहे. ठीक आहे, हा बॅकचा पार्ट आहे. सो मी तुम्हाला पुढचा पार्ट सुद्धा दाखवून देते. तर बघा, हा पुढील पार्ट आहे. व्यवस्थित आपले 4 टक्स जे आहेत ते व्यवस्थित इथे आलेले आहेत आणि फायनली आपला हा blouse असा स्टिच झालेला आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स. तोपर्यंत नमस्कार.